पार्वती औद्योगिक वसाहतीतील मुख्य रस्ता झकास, पोट रस्ते खराब, उद्योजक कंटाळले, क्लस्टरचा निधी गेला कुठं? पार्वती औद्योगिक वसाहतीतील मुख्य रस्ता खराब होता. तो रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी उद्योजकांच्या मध्ये खदखद होती. MAHANKARYA NEWS मधून या प्रश्नावर प्रकाश झोत टाकण्यात आला होता. आता रस्ता झकास झालाय. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पार्वती औद्योगिक वसाहत म्हणून प्रसिद्ध होती. एकेकाळी मोठं नाव लौकिक होतं. यड्रावची वसाहत पाहायची आणि तशी निर्माण करायची असा दाखला दिला जात होता. पण मुख्य रस्ता सध्या इतका खराब झाला होता, उद्योजक कंटाळून गेले होते. उत्पादन बाहेर पाठवणं मुश्किल झालं होतं. अखेर पार्वती औद्योगिक वसाहतीच्या संचालकांनी, पदाधिकाऱ्यांनी मुख्य रस्ता अतिशय चांगला केला आहे, यामुळं कौतुक केलं जात आहे. पण या रस्त्याला जोडणारे आंतररस्ते आहेत ते मात्र उजाड, डबरे पडलेले आणि खराब झालेले आहेत. हे केव्हा होणार अशी आता मागणी होत आहे. उद्योजक रागात आणि संतापात आहेत, फक्त ते बोलून दाखवत नाहीत. क्लस्टरचा निधी आला होता, रस्ते झाले असते तर बरं झालं असतं, अशा भावना यड्रावच्या पार्वती औद्योगिक वसाहतीमधून व्यक्त होत आहेत. महानकार्य न्यूजसाठी यड्रावहून ऋषिकेश बावचे.